आ, ही गोंदिया जिल्ह्यातील विद्यार्थिनी आहे हिच्या या मुलीच्या प्रोजेक्टचं नाव आहे वॉशरूम स्पेस बस म्हणजे जे बस मध्ये वगैरे ज्येष्ठ नागरिक महिला प्रवास करतात तर त्यांना सोयीचं वॉशरूम या मुलीनी अशी संकल्पना आहे त्या मुलीकडून याची पूर्ण माहिती घेऊया चला सांगा मॅडम ही म्हणजे कशी बनवली याच्यासाठी काय काय तुम्ही केलेलं आहे प्रोजेक्ट बनवण्यासाठी याच्यामध्ये आम्ही कार्डबोर्डचा वापर केलेला आहे कार्डबोर्ड आहे सर्व हो ठीक आहे पण मुली नाही सर्व कार्डबोर्ड दिसतात पाहिजे पूर्ण आता ते वॉशिंग हो वॉशिंग आहे अशा प्रकारचा वॉशिंग आहे तर याचा म्हणजे वेगळं पण काय याचा उपयोग जनरल वॉशिंग पेक्षा काय वेगळं पण आहे याच्यामध्ये बाय टॉयलेटचा वापर केलेला आहे बाय टॉयलेट आणि व्हॅक्युम टॉयलेट बाय टॉयलेट म्हणजे जे वेस्ट टँक आहे वेस्ट साठवला हो जातो त्यामध्ये जर आपण ॲरोबिक कंपाऊंड जर टाकले तर ते ह्युमन लवकर डिकम्पोज करतील आणि त्याला खतामध्ये रूपांतर करतील आणि ते खत आपल्याला शेतीमध्ये सुद्धा कामात येऊ शकते आणि व्हॅक्यूम टॉयलेटचा सुद्धा वापर करता येते जे जहाजे विमान यांच्यामध्ये सुद्धा वापरण्यात येते

त्याला ते फेस करत आहेत म्हणून मी हे बस शोधून काढलेली आहे तर या मुलीचं अभिनंदन पुन्हा करूया थोडी बाजूला या मुलीचं नाव आज हलके आहे आणि आठव्या वर्गातली मुलगी आहे सरस्वती विद्यालय ज्युनियर कॉलेज जुनियर कॉलेज अजूनही मोरगाव म्हणजे अजूनही मोरगाव जे गाव आहे मला माहिती आहे आहे गाव आहे खूप म्हणजे रिमोट आहे दुर्गम भागात आहे आणि एवढ्या दुर्गम भागातून ही मुलगी म्हणजे गोंदिया जिल्हा म्हणजे महाराष्ट्राचा टोकल आपण अभिनंदन करूया तर या याला खर्च किती साधारण बस मध्ये रावलं तर याला तसं पंचवीस ते तीस हजार रुपये येईल जर आपण मेक इन इंडिया मध्ये इंडिया मध्ये बनवलं तर ते दहा ते पंधरा हजार रुपये आणि तुला याच्याबद्दल कोणी सायरन्स वगैरे केलेला आहे माझे सायन्स टीचर सायन्स टीचर आई वडिला कोण काही सपोर्ट वगैरे यायला सहकार्य हो। तर आई वडील काय शिकलेले म्हणजे शिक्षण काय झालं तुझ्या ट्वेल्थ पास ट्वेल्थ पास आणि तुला जॉब काय करतात धर्मदायक मध्ये पहारे करीत तुमचं खूप खूप अभिनंदन आणि मी सर्वांना अशी विनंती करतो की या मुलीच्या या प्रकल्पाचं आपण स्वागत करूया आणि